क्या बोला मेरा दिल रोया, तेरे ही चेहरे पे प्यारा, तेरे ही चेहरे पे प्यारा. डोडो थांब थोडा वेळ हा. हॅलो, हाय, बोला. बोल. झालं का जेवण अश्विन? झालं जेवण? तू सांग. मी काय, मी मजेत आहे. मी मजेत आहे रे, तू सांग. अच्छा, जेवण झालं का? ओके. माझा तर स्वयंपाक व्हायचा आहे अजून. स्वयंपाक व्हायचा आहे. लाईव्ह झाल्यावर करते. हो, मला लेट, माझं लेट. कोणी आलं नाही आज. साडेनऊ मी बरोबर तर आलेली आहे. थोडी लेट झाली, पण जास्त नाही, दोन तीन मिनटं. नाही रे, बिझी नाही, मला बरंच तर नव्हतं यार. बरं नव्हतं पुण्यावरनं आल्यापासनं. आज बिझी होती. आज मी अ, सगळे कामं काढले होते आज, कारण तसेच पडले होते किती दिवसाचे, म्हणून आज केले कामं.
तौबा तौबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला. आ, अगं मे महिना ऊन खूप, दिवसभर थकतात मग कधी कधी. हो हो, बरोबर आहे. पण एवढ्या एवढ्या लवकर नाही झोपत अरे. अं, कसं आहे, म, अं, उन्हाळ्यात तशी झोप लवकर येत नाही रात्री. बघूया आता, थोडा वेळ थांबूया, पाच मिनटं, नाही तर मग स्टॉप करूया. हो, तू आलेला आहे. नाही, बघूया, नाही तर मग स्टॉप करूया. तोबा है तोबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला. बोला बाकी बोला, नाही तर मला स्टॉप करावं लागणार आहे. नाही तर मी स्टॉप करणार मग. तोबा तोबा तू क्या बोला. थोडा वेळ वाट बघू, हीच परिस्थिती. हो. <laughs> येस येस, बरोबर आहे. ओ. अरे यार, येणार आहे की नाही आज कोणी? बोल, तूच बोल अश्विन. आणखी आज आपल्या दोघांचीच लाईव्ह आहे का? बाकी येतात की नाही कोणी? मी तर सांगितलेलं साडेनऊला टायमिंग सांगितलेला, मग का नाही आला? स्टॉपच करायचं, काहीच काम नाही, शनिवारपर्यंत सर्व होईल जाईल. अच्छा, हो हो. सुखी सुखी रोटी तेरी हाथों से खाके. हॅलो राहुलजी, हॅलो बिराजदारजी, बोला. तुम्ही तरी बोललात, thank God. कोणीच बोलायला तयार नाहीये, कोणीच बोलत नाहीये. अरे यार बांगड्या. बोला, कसे आहात? झालं का जेवण? राहुलजी, जेवण झालं तुमचं?
अगं निवडणुका, मे महिना, ऊन, it is. अच्छा. ओ काळे, मुंजाजी काळे, ओ बोला. नाही, जेवण व्हायचंय, व्हायचंय जेवण. राहुलजी, अच्छा, जेवण झालं का? ओके. माझा तर स्वयंपाक व्हायचा आहे. स्वयंपाक व्हायचा आहे माझा. लाईव्ह झाल्यावर करणार मी. ओ महेशजी, जय शनिदेव. ओम शन शनेश्चराय नमः. बोला, तुम्ही भरपूर बिझी आहात. महेशजी, तुम्ही भरपूर बिझी आहात. नाही, जेवण व्हायचंय. बिराजदारजी, जेवण व्हायचंय. तुमचं झालं का? राहुलजी बोला, कशा आहात तुम्ही? <laughs> पटापट येणार येणार. येऊया, येऊ दे, बघूया. अच्छा, झालं. Okay okay. कमी झाले लाईव्ह माझं बा. ओ राजेजी नमस्कार. संभाजीनगरवरनं बोलताय राजेशजी? कुठनं बोलताय? याच्या आधी बोलले आहात I think. याच्या आधी आले आहात तुम्ही लाईव्हला. नावावरनं वाटतंय मला. अच्छा, संभाजीनगरवरनं. हो ना, तेच. नाव नावावरनं लक्षात राहतं थोडंफार. थोडंफार राहतं, जास्त नाही. अरे भरपूर कमी झाले लाईव्हला यायचे. गॅप आहे ना माझी एवढी दिवसाची. आता कनेक्ट व्हायला थोडा वेळ लागेल. बट ठीक आहे, होऊया, होतात होतात. नाही, जेवण व्हायचं आहे, व्हायचं आहे जेवण. तुमचं झालं का? तुमचं झालं का जेवण? अच्छा, हो का? हो, वेळ भरपूर झाला. अ, आ, माझा स्वयंपाक व्हायचा आहे अजून. <laughs> त्यामुळे जेवणही व्हायचं आहे. हो, तेच. पुण्याला गेली आणि तिथे काही घेणं नाही झालं माझं लाईव्ह. त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला तो. त्याच्यामुळे कनेक्टेड नाही राहिले लोक. हो, निघणार ना वा. न निघायला काय आहे. अ, रोज लाईव्ह सकाळी वगैरे घ्यावं लागणार, म्हणजे मग लोक कनेक्ट होतात. पहिले घ्यायची ना मी सकाळी. येतात येतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडे दिवस असंही बरं. चढ उतार असतात जीवनात माणसाच्या. <laughs> आ
टाकी बघ.
अ, थांब थोडा वेळ. थोडा वेळ बंद कर, नंतर बघते मी.
हॅलो शिंदेजी, बोला. शिंदेजी बोला, झालं का जेवण? शिंदेजी, झालं का तुमचं जेवण? बोला. डोडो ये इकडे. हॅलो देवीदासजी, हॅलो, बोला. हाय, झालं का तुमचं जेवण? बोला. डोडो इकडे ये. अच्छा, परभणीला, ओके. ओ हॅलो, बोला. अं, पार्क काय नाव सांगितलं होतं? नाही लक्षात आहे माझ्या. बी टी एस गर्ल नाव सांगाल? अं, नाव लक्षात नाही आहे माझ्या आता. ए दादा, एक मिनिट. हो इकडे. काय आहे? कोणीच नाही आहे, त्यांना खेळूही नाही देत का तू? हा हो, चल हो, बसा खाली, चल बस खाली, चल ये. अं, हो ना, तेच विसरली पण मी नाव. अं, हो का? अच्छा, thank you, thank you. Swami Samarth. हो हो, सप्ताह सुरू आहे ना. हो, त्या तुम्ही सांगितलेलं कालपासूनच झाला ना, I think काहीतरी कालपासनं झाला. बी टी एस गर्ल, मी नाव विसरली यार, नाव विसरली ना.
एकदा सांगा. <laughs> एकदा सांगाल, राहते लक्षात मग. काल आलेले आहेत ना? पार्क काहीतरी असंच तर काहीतरी म्हटलं होतं वाटते. ओ संदीपजी बोला. काय काय कशाचं काय? कशाचं म्हणताय तुम्ही? काय म्हणताय? झालं का तुमचं जेवण संदीपजी? जेवण झालं का? हो. अ, ते जे बी टी एस गर्ल आहे ना, त्यांचं नाव नाही लक्षात आहे माझ्या, म्हणून त्यांना म्हणते एकदा सांगा. मी विसरली आहे त्यांचं नाव ॲक्च्युली. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक म्हणजे खूप खूप शुभेच्छा. हार्दिक नाही पण खूप खूप. ओके. ओ बिराजदारजी. नाही नाही, माझं जेवण व्हायचं आहे, माझा स्वयंपाकच व्हायचा आहे. <laughs> आता लाईव्ह संपल्यावर स्वयंपाक करते. डोडो ये, ये इकडे. मी अमरावतीवरनं बोलते लहानीजी, अ, संदीपजी सॉरी, अमरावतीवरनं. तुम्ही कुठनं बोलताय? डोडो ये इकडे. ओ thank you. पुण्यावरनं, ओके. अच्छा. मी आत्ताच आली पुण्यावरनं, आठ दिवस झाले. भरपूर वर्षांनी गेलेली पण पुण्याला. पहिले राहायची चिंचवडला, अं, पण आता भरपूर दिवसानंतर गेली. भरपूर दिवस काय, भरपूर वर्ष म्हटलं तरी चालेल. Eleven years, after eleven years. नाही, अं, पुण्याला होती पहिले, अं, चिंचवडला, का चाफेकर चौकात. हो का? अच्छा. पण मला साडी आवडते यार. <laughs> साडी आवडते मला. But thank you, thank you. Sari मला आवडते. मला वाटते मी साडीतच सुंदर दिसते <laughs> असं वाटते मला.
दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए. बोला. हो ना, तेच. नाही, मी घाल म्हणजे ड्रेस, जीन्स वगैरे सगळं घालते, पण मला साडी आवडते जास्त. असं आहे माझं. साडी आवडते मला. ठीक आहे, आपली आपली चॉईस असते, असं काही नाही आहे. कोणाला काय, कोणाला काय, असं आहे. दिल दिया है जान. मराठमोळं हो. हो, बरोबर आहे अश्विन. Yes, I know that. आज लाईव्हला येत नाही वाटतं कोणी. मे महिना <laughs> इलेक्शन आहे म्हणून का? इलेक्शन आहे म्हणून मंदी आहे का? अच्छा, <laughs> इलेक्शनमुळे. ओके. नाही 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 बघितले एवढे. एवढे नाही बघितले, भरपूर आहेत ते. हो, झालं ना. वोटिंग केलं. <laughs> झालं संदीपजी. तुमच्याकडे काहीतरी सात तारखेला आहे ना आता पुण्याला? सातला आहे I think. आमच्याकडे झालं. ओ संजयजी, बोला. नमस्कार. लेट आलात. अच्छा, तेरा तारखेला का? ओके ओके. तेराला आय मला वाटलं सातला आहे. मला वाटलं सातला आहे.
दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए, तू मेरा करना. नाही बघितलंय वैजनाथजी. नाही, निकाल तर सगळीकडे सारखा लागेल ना. अ, चार जु चार जून. अच्छा, कामावरनं लेट झाले का? ओके ओके, ठीक आहे, चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे. शिंदेजी, नाही बघितले मी, कारण भरपूर सारे आहे ते. एवढे सारे कधी बघणार मी. संदीपजी, सगळे सारखं लागणार, खासदारकीच आहे ना. अ, खासदारकीचं हे आहे तर मग सगळे एकाच वेळेस लागणार रिझल्ट. जेवण झालं का संजयजी, की व्हायचंय? आ नाही नाही. नाही संदीपजी, सगळ्यांकडे एक सोबत लागणार सगळीकडे, कारण खासदारकीचा रिझल्ट आहे ना तो, त्याच्यामुळे एक एकाच सोबत लागणार आहे. चार जूनला आहे I think, चार जून. ठीक आहे, एक काम करूया, थांबूया, कारण कोणी काही येणार नाही आज I think, तर उद्या आठला येऊया. ओके, उद्या आठला भेटूया. ठीक आहे. Okay, good night, sweet dreams, take care, bye bye.